बायकोनी गुरु नाही हो, पाणी पाहिजे खायला नाही टाकले त्याला, काय करावं?
अय हनुमान, अरे काय करतो?
अहो, कुंका निघाले तुम्ही,
काय आता इकडं आलतो त्या श्यामरावला बैल केले मागच्या 15 दिवसात बेटा, ते पैसे द्या ना बेटा.
पैसे दिले नाही का अजून?
नाही ना, काय बेटा मला ताण पडला.
काय राव, त्यांना बी द्यायचं बी लवकर द्यायचे तर काय इथं गुराला पाणी पाजायला कोण नाही, बायको गेली तिकडे माहेराला, बघावं लागतं समजा इथं.
अरे लय टाइम त्याला गुराला पाणी पाजायला बा. हा तो मग काय भांडणं बिंडणं भांडणं.
हा भांडणं काय इथं, इथं कामानिमित्त गेली आता, मग इथं गुरं डोरं चारा पाणी त्यांना करावाच लागतो.
हा काय मग देऊ काय तमाखू?
तंबाखू आहे, तंबाखू द्या द्या असलं
हा काय तिच्या आयला अवघड आहे बा, बायका माणसाचं लय अवघड आहे.
काय त्याच्या यायला लईच अवघड आहे.
काय माझ्यासारखाच राडा दिसतो बेटा तू अभि.
काय तुमच्यासारखा खेळ आहे मावा बिन काय उगा आता कसं आहे, आपल्या म्हणून ठेवायच्या आणि लोकांच्या म्हणून सांभाळायच्या अशातली गती,
काही अवघड आहे बा. आणि तू ना आहे का देऊ? काय लय काय म्हणते ते काखेत कळसान गावाला वाळसा तशातली गती बिट्या बयाची जात कांद्याची पात.
गावाला वाळसा तशातली गती. मग काय ते लईच अवघड आहे.
अवघड आहे बा, अवघड आहे, अवघड आहे. बरं चल येऊ का? काही नाही त्याच्या आयला पुढं अजून.
हो हो या, हा या या, गाठ घेऊन या त्यांची, पैसे बिसे द्या म्हणावं, किती दिवस झालंय लांब.
हा गाठ घेऊन येतो. बर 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 हा, येतो मग.
या घेऊन या.
येतो नाही त्याच्या आता बघत होतो. राम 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 राम.
कुडालेत पाहुण
अरे यार, काय मग?
रायमोची येतोय.
हा
आणि मग इकडं कसं काय येणं केलं, काय भानगड आहे?
ते मांगेवाडी ते श्याम्या म्हणून ना तुमचा, त्याने त्याला मी बैल दिले ते बघा.
हा हा
आता पैसे आणायला आलतो, पैसे घेऊन आलो आता.
काय राव तुम्ही, त्यो माणूस एक या दगडावर 12 म्हशी धुणारा आणि तुम्ही त्याच्याकडे गुंतून बसलात.
काय झालं? तिच्या आईला आईला अवघडच घालतो राव मग.
बघा बा तुम्ही तुमचं आता
काय ते आणि ते येतं आमच्या गावाची एक मुलगी दिलेली राव इथं साक्षी म्हणून, ते ठोंबऱ्याचे इथं गणेश ठोंबऱ्याचं घर कुठं आहे?
बघा आता का घेत का सांगावाला माणसा झाला बा तुमचा तर.
काय बोलता असं पाहुणे पाहुण्यावर तुम्ही मग
नाही हो, आज तुम्ही हे काय घराच्या पुढे थांबलात, हे घर आहे त्यांचं.
असं आहे होय.
बघा आता पोरगी दिली होय तुमच्या इथली.
मी म्हणलं आडच बोलता बस आता का पाहुणे. हा गावातली आमच्या राव. चल म्हणलं आलतो चालता चालता.
हा बर बर बर, तुम्ही त्यांचे पाहुणे म्हणले, आमचे बी पाहुणेच आहेत.
हा चालता चालता म्हणलं घ्यावा भेट पोरीची आपल्या गावातली.
हा घ्या घ्या, हेच घर आहे, हेच घर आहे, वा पुढं.
बर बर ये बर बर. अरे काय माणूस बोलतोय बा. अरे पाहुण्याची तर कुत्रं फित्र असलं तर चावायचं बा आपल्याला. घरात आहे का नाही कोणी, काय हाका तरी मारून बघू आपण. साक्षा, काय पोरी साक्षा, अरे मीच आहे.
कोण आहे? कोण आहे? अयो अण्णा, तुम्ही इकडे कस काय?
काय चाललंय तुझं? काय नाही आलतो इकडेच असं म्हणलं चालता चालता.
बरं आहे, तुम्ही इकडे कुठं आलते?
अगं इथं ह्या त्या माणसाला बैल दिलते.
कोण आहे ना म्हणा?
अहो असं बोलू नका, माहेरचेच माझ्या.
काय म्हणले पण काय म्हणले पैसे दिले, पैसे आणायला आलतो तर म्हणलं चालता जाऊ आपल्या गावची मुलगी बा भेटून जावं.
काही नाही काही नाही, या तुम्ही, या आतमध्ये या. हा हा, बरं झालं आले, या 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 आतमध्ये या.
काय करू?
अरे बाहेरच बसतो.
बाहेर बसता होय?
हा बाहेरच बसतो.
बरं बसा.
हा लय तुझं घर मस्त आहे का?
ओ चटई टाका. चांगले का?
हा लय भारी. तुला तुझ्या वडिलांनी मस्त मुलगा बी सुंदर पाहिला बरं का.
ह्याच वर्षी बांधले.
जागा मस्त पाहिली, स्थळ तुला चांगल्या ठिकाणी दिलं बघ.
हा. बरं बसा तुम्ही, मी करते जेवायला काहीतरी बघते, बसा.
बसा.
जेवण ते करून जा.
काय जेवायला आता जेवून आलतो पण मी.
पण तरी बी करते, आता लई दिवसाने आले तुम्ही.
बर बर आई आई तू इच्छा तर बघ कर. बसतो बसतो पाहुणे संग गप्पा आणि मग काय चाललं पाहुणं?
हा बसा तुम्ही. हा हा बसा बसा.
काय नाही काय तर ते बाल तर तुमच्या ते पैसे होते एक जणाचे तुमच्या गावात दिले ते बैल मागच्या वेळी ते श्यामरावला मांगवाडी तेच ना, मांगवाडीच नाव आहे ना गावाचं तिथं.
काय नाही, तुमचं काय चाललंय? हा का? हा हा हा.
तर ते काय पैसे न्यायला दिले बा तिने पैसे पण दिले दिले दिले.
दिले का?
मग काय बाकी बरं आहे का?
हा बरं आहे. तुमचं बरं आहे का?
आमचं बरं बा. काय पाणी फिनी पाजा ना राव.
तुमचं का नोकर आहे का मी?
काय बोलतोय पाहुणा? साक्षी
आणतो आणतो, थांबा, आणतो आणतो.
साक्षी म्हणले पाहुणा आणतो म्हणलं बा. काय भानगडी बायकोला भेट आहे का ना जरा. पाहुणं पाणी आणते का नाही? आणलं का पाहुण्याने पाणी? पाहुणं पाणी प्यायला जरा हलकं लागलं राव.
कसं काय हो?
काय प्यायला नाही पाणी लागलं राव बरोबर.
बोरचं पाणी ना ते.
काय राव तुमचा रस्ता आणि ते काय पाय पाय चलत आलो राव, लय दमल्यासारखं झालं. मग पाय तरी चोपा राव शिक.
तुमचा आजाचा पाण्याचा का नोकर आहे का मी? हा
नोकर नाही पण चोपा राव. साक्षी
चोपतो चोपतो.
बायकोला भेटे बरं का पाहुणा. मग पोरगी आमच्या गावची आहे ना. मग बाकी काय बरं आहे का मग?
हा बरं आहे. तुमचं कसं आहे?
आमचं बरं. हे काढा चोपा. लय बाजा लय बरं वाटतंय राव. काय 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 लय बरं वाटतंय.
बाद झाला तर मी चुकीत.
बर बास झाले बा, जाऊ द्या बा. चोपीले तेवढे बरे झाले. अरे बा पैसे नाही ते खिशात आहे का अवघड झालं आता. पैसे जर पाहुण्याला खर्ची कशी मागावा पाहुणं?
बोला ना.
पैसेच नाहीत राव खर्चेला. पैसे तरी द्या खर्चेला मला.
तुमच्या आईच्या बापाचा नोकर आहे का आम्ही?
लवकर नाही पण द्या राव जरा, आता अडचण आली राव. खिसा आणला मा. साक्षी
देतो देतो देतो, थांबा, देतो. काय नाही अडचण.
देताय हो?
हा देतो, थांबा.
द्या बरं, लय बरं होऊन दिले तर. लांब जायचंय पुन्हा, जाणं झालं पाहिजे.
अहो पैसे आहे का नाही काय माहीत.
निघा ना का काय?
हा ना, पैसे आहे का नाही काय माहीत.
साक्षीला बोलू का?
थांबा ना जरा, तुम्ही काय एवढं गडबड करू राहिले? थांबा जरा, देतो.
अगं राव मग द्या ना राव मग.
कुठं गेले पैसे? आज ठेवले वाटते.
हा ठेवले बरोबर, या घेऊन मग.
हा बरं बरं, थांबा आलो.
बरोबर या घेऊन. तर बरे जाणार जाणार जा पुरते.
किती
याला पाहुण्याने जर दिले तर बरं मग पैसे आता.
धरा.
पाहुणे 100च होईल.
हा 100च आहेत.
एवढ्यात नाही ना राव जाणं व्हायचं राव.
नाही नाही, आमच्याकडे एवढे पैसे,
नाही राव मग मला अजून 2-3 दिवस राहावं लागत तर काय कोण इथं.
एवढेच पैसे आमच्याकडं, एवढेच आहेत.
हा अवघडच आहे बुवा आता. दिले तर घालतो खिशात आता पाहुणे पैसे.
पाहू ना मग आता जाईल काय चलत.
हा, जाईन ना.
जरा कंबार दुखा, जरा उशी कंबार मोकळं केलं म्हणजे बरं होईल.
दाबा, दाबा.
साक्षीला बोलू का?
दाबा, दाबा.
साक्षीला म्हणजे कसं घेतय मग पाहू आपण काय केलं केलं हे काय केलं ना.
वर करा, थोडं वर करा.
आयो आयो आयो, नाही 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 नाही, मागं मागं.
सगळं फुकटच पाहिजे त्यांना. पाणी फुकट, पैसे फुकट, सगळंच फुकट आहे तुम्हाला होय. हा.
अहो अण्णा कुठे आहेत?
गेले अण्णा.
कस काय?
त्यांना वाट लावलं मी, गेले ते.
तुम्ही काहीतरी बोलले असते तेव्हाच गेले ते. तुमच्या अंगात लय कला आहे, काहीतरी बोलल्याशिवाय ते जाणारच नाही.
मी कशाला काय बोलू त्यांना?
मग कस काय गेले? मला सांगितलं नाही काही.
गेले, त्यांना गडबड गेले ते.
आणि ते स्वयंपाक आता एवढा मोठा पडलाय, काय आपण खाऊन काय नाही.
चला आपण खाऊ आपले. हा.